वर्गाच्या अष्टप्रधान मंडळ स्थापन करतो, त्या अष्टप्रधान मंडळातून आपण विद्यार्थी विकास मंडळाची स्थापना करतो. यावर्षी सुद्धा वर्ग 8 ते 10 मधून आपण या ठिकाणी विद्यार्थी विकास मंडळाची स्थापना केलेली आहे अष्टप्रधान मंडळाच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपण ते विद्यार्थ्यांचा सत्कार घेणार आहोत. तर शालेय मंत्री म्हणून प्रचय फुलझाडे हा आपल्या शाळेमध्ये सर्व अष्टप्रधान मंडळातून निवडून आलेला आहे. प्रचय फुलझाडे या ठिकाणी समोरील मान्य विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य.
ओके.
त्यानंतर सहशालेय मंत्री म्हणून प्रतिभा इंगळे हिची निवड झालेली आहे. मी विद्यालयाचे सन्माननीय उपप्राचार्य कुटे सर यांना अशी विनंती करते की त्यांनी प्रतिभा इंगळेचा सत्कार करावा. त्यानंतर शालेय क्रीडा मंत्री म्हणून वेदिका धडवे 10 क हिची निवड झालेली आहे. मी विद्यालयाचे पर्यवेक्षक दंडे सर यांना अशी विनंती करते की यांनी वेदिकाचा सत्कार करावा. यानंतर शालेय सांस्कृतिक मंत्री म्हणून समीक्षा सोनटक्के 10 प हिची निवड झालेली आहे. मी पर्यवेक्षक ताडे सर यांना अशी विनंती करते की यांनी समीक्षा सोनटक्के हिचा सत्कार करावा. शालेय निधी मंत्री म्हणून कल्याणी म्हस्के वर्ग 10 प हिची या ठिकाणी निवड झालेली आहे. मी शेटे सर यांना अशी विनंती करते की त्यांनी कल्याणी म्हस्के हिचा सत्कार करावा. शालेय संख्या मंत्री म्हणून ईश्वरी ठेंगजोडे 10 प हिची या ठिकाणी निवड झालेली आहे. मी वाणेरे मॅडम यांना अशी विनंती करते की ईश्वरी ठेंगजोडे यांचा सत्कार करावा. यानंतर शालेय वाचन मंत्री म्हणून कार्तिक शेजोळ 10 ड याची निवड झालेली आहे. मी भावसार मॅडम यांना अशी विनंती करते की यांनी कार्तिक शेजोळ याचा सत्कार करावा. तर शालेय स्वच्छता मंत्री म्हणून हर्षदा देशमुख वर्ग 9 प हिची या ठिकाणी निवड झालेली आहे. मी गजानन भवर सर यांना अशी विनंती करेल की त्यांनी हर्षदा देशमुख हिचा सत्कार करावा.
यानंतर शालेय आहार मंत्री म्हणून भागवत मिसाळ, वर्ग 8 ब याची निवड झालेली आहे. मी माननीय महाजन सर यांना अशी विनंती करेन की यांनी भागवत मिसाळ यांचा सत्कार करावा. या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये कुठलीही अडचण आली, स्वच्छतेच्या बाबतीत असेल, त्यानंतर संख्येच्या बाबतीत असेल, तर या मंत्रिमंडळात ज्यांची निवड झालेली आहे त्यांच्याशी आपण संपर्क करू शकतो. परत एकदा आपण या सर्व विद्यार्थ्यांचं स्काउट पद्धतीने स्वागत करूया. Scout clap गो. धन्यवाद.
सगळ्या मुली झाल्या.